नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शाळकरी मुलांच्या बसला अपघात, कित्येक विद्यार्थी जखमी. रस्त्यांची दुरावस्था, त्यामध्येच एसटी महामंडळाची बसची पण दुरावस्था. अशा अवस्थेत बळी मात्र निष्पाप विद्यार्थ्यांचा जातो की काय, याचा प्रत्यय आज दिसून आलेला असून एसटीच्या नादुरुस्त अवस्थेमुळे या एसटीला अपघात झाल्याचे प्रथमदर्शी समजले असून एसटी संपूर्ण विद्यार्थ्यांनी भरलेले असताना कित्येक विद्यार्थ्यांना जखमा, दुखापत झालेली दिसत आहे. जखमींना तात्काळ वाडा शासकीय रुग्णालयात दाखल केलेले असून त्यांच्यावर उपचार चालू आहेत. परंतु या संदर्भात शिक्षण प्रशासन, शाळा प्रशासनाने सुद्धा एसटी महामंडळाला वाहन नादुरुस्त, वेळेवर न येणे, विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी त्रास या संदर्भात पत्रव्यवहार केलेला असताना या एसटी महामंडळाने याकडे दुर्लक्ष केल्याचे दिसून आलेले आहे. एसटी महामंडळाच्या सर्व बसेस नादुरुस्त अवस्थेत वारंवार आढळताना आपल्याला जागोजागी दिसत असून प्रशासनाशी संपर्क केले असता निधीचा अभाव हे कारण सांगत फक्त परिस्थितीला सामोरे जात असून हे प्रवाशांच्या जीवा विचार होताना दिसत नाही आणि दररोज उपजीविकेसाठी प्रवास करणाऱ्यांना मात्र मानसिक मनस्तापाला सामोरे जावे लागत आहे. याला जबाबदार कोण? एसटी महामंडळ, वाहन चालक की रस्त्यातील खड्डे, दुरावस्था की लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार यांना दिसत नाही का? इलेक्शन आले फक्त मतांसाठी भीक मागताना मात्र घरोघरी जाऊन फिरण्यासाठी वेळ आहे. नंतर जनतेचे प्रश्न, समस्या, राम भरोसे अशा अनेक प्रश्नांचा उद्रेक मात्र जनतेमध्ये झालेला दिसत आहे. पाहूया, इलेक्शन जवळ आलेले आहे, आता तरी या लोकप्रतिनिधींची डोळे उघडतील अशी भोळी भाबडी अशा लोकशाहीवर विश्वास आहे म्हणून जनतेला वाटत आहे. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्टर.